ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
नागराळेच्या डॉक्टर राहुल पाटील यांचे जागतिक कॉम्रेड मॅरेथॉनमध्ये यश. नागराळे गावचे सुपुत्र, भारतीय रेल्वे विभागातील वरिष्ठ अधिकारी डॉक्टर राहुल रघुनाथ खराडे पाटील यांनी जगभर नागराळे गावची कीर्ती दिग्गत केली. याबद्दल डॉक्टर राहुल पाटील यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. जगातील सर्वात खडतर मॅरेथॉनपैकी दक्षिण आफ्रिकेतील कॉम्रेड मॅरेथॉन सर्वात मोठी मॅरेथॉन आहे. या मॅरेथॉनमध्ये डर्बन ते पीटर मेरिटस सत्याऐंशी किलोमीटरचे अंतर, ज्यामध्ये अठराशे मीटरची अत्यंत अवघड चढाई आहे. डॉक्टर राहुल पाटील यांनी ही मॅरेथॉन अवघ्या नऊ तास एकोणसाठ मिनिटात पूर्ण करून मानाचे रॉबर्ट मिटशाली पदक संपादन केले. टॉप पंचवीस टक्के क्रमांकाने त्यांना हे यश प्राप्त झाले. ही शर्यत पूर्ण करणारे रेल्वे लेखा खात्यातील ते पहिले अधिकारी आहेत. या मॅरेथॉनमध्ये विविध देशातील वीस हजार धावपटूंनी भाग घेतला होता. त्यातील सतरा हजार धावकांनी ही स्पर्धा पूर्ण केली. डॉक्टर राहुल यांनी गेल्या पाच वर्षात तीस हाफ मॅरेथॉन, चार फुल मॅरेथॉन आणि पन्नास किलोमीटरपेक्षा अधिक अशा पाच मॅरेथॉन पूर्ण केल्या आहेत. ते नियमित फिटनेस उत्साही आहेत. गेल्या पाच वर्षात त्यांनी पाच हजार किलोमीटरपेक्षा जास्त रनिंग आणि दहा हजार किलोमीटरपेक्षा जास्त सायकलिंग पूर्ण केले आहे. यामध्ये त्यांना शिव स्पिरिट सातारा येथील शिव यादव तसेच पुणे येथील आहारतज्ञ दिव्यानी निकम यांचे मार्गदर्शन मिळाले. त्यांच्या या नेत्रदीपक यशात त्यांच्या आई मंगल पाटील, सेवानिवृत्त शिक्षिका, वडील रघुनाथ दत्तात्रय खराडे पाटील, पत्नी वरिष्ठ सनदी अधिकारी प्रज्ञा मोहिते पाटील, सोहोलीचे चेअरमन एल सी मोहिते, पुण्याचे पोलीस अधीक्षक C I D Milind Mohite, doctor Laxman Pawar, Ingali taluka Chikodi आणि सर्व मित्रपरिवार यांची प्रेरणा व साथ मिळाली. व्ही वाय पाटील विचारमंच व समस्त ग्रामस्थ नागराळे यांच्या वतीने त्यांचे अभिनंदन करण्यात आले.